Hi friends, welcome back to my channel. कशा आहात तुम्ही सर्व? I hope सगळे ठीक आहात, मस्त आहात आणि मजेत आहात. मी आज खाते पावभाजी. आज महिला दिन आहे आणि म्हटलं चला, कालच पावभाजी बनवली होती. ॲक्च्युली माझं ना तब्येत बिघडली आहे गावावरून आल्यानंतर. तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल, मला प्रचंड सर्दी झाली आहे, थोडासा ताप येऊन गेला आहे असं वाटतंय. तर मला तो काही जाणवला नाही, कारण माझं जे तोंड आहे ते पूर्ण कडू कडू झालं आहे. मला काही खायची इच्छा होत नाही आहे. त्यामुळे मी असं म्हणजे सगळ्या गोष्टी विचित्र लागत होत्या. असं चिकन पण आणून बघितलं, मला चिकन आवडतं म्हणून चिकन पण आणून बघितलं, पण त्यांनीच टेस्ट आली नाही. सो मी काल पावभाजी बनवली आणि पावभाजी खाल्ली, थोडंसं रिलॅक्स वाटलं. पण अजूनही सर्दी काय आहे ते जायचं नाव घेत नाही. माहीत नाही काय असे एवढा हे झाले. निशांत थांब. असं माहीत नाही एवढं पहिल्यांदा असं गावावरून आल्यानंतर सर्दीने वगैरे मी बेजार झाले. पण ठीक आहे, असो, जे आहे ते आहे, ॲक्सेप्ट केलंच पाहिजे. आज महाशिवरात्री आहे, निधीला सुट्टी आहे, आहोंना सुट्टी नाही. नाहीतर मी आमच्या इथे जी ईस्टला नारंगी रोड आहे ना, तिकडे महाशिवरात्रीची यात्रा भरते. आम्ही एक वर्षी गेलो होतो, परत नाही गेले तिकडे. तिकडे जायची माझी इच्छा होती, तर तिकडे यात्रेला जायची माझी इच्छा होती, पण समावते मला आता शक्य वाटत नाही. मी मस्त अजून माझ्या गोळ्या ज्या आहेत, माझ्या ज्या गोळ्या आहेत त्या मला खायच्या आहेत आणि मस्त झोपून जायचं आहे. सो चला आजचा ब्लॉग स्टार्ट करूया, नंतर काय होतंय तुमच्याशी शेअर करेनच. हा काय हे बकेट इकडे भरून ठेवलेलं होतं, ते आम्ही असं पलटी केलं. दाखवते तुम्हाला इकडे या कोपऱ्यात, नाही तर या कोपऱ्यात दिसेल तुम्हाला ते कसं पलटी केलं. आणि आता आम्ही त्याच्यातली सगळी खेळणी अशी फेकतोय घरभर. आणि घरी आल्यावर बाबा म्हणतो, तुला काय काम असतं? हे काम असतं ना मला डान्स. हां हां. <laughs> काय करतोय तू निधी? अगं जा ना तू.
9:15 वाजले आज.
कम बनाओ, मेरा पैसा कम लगे, लेकिन आप पैसा खर्चा कर रहे हैं, चोरी क्यों करने का?
पाणी देणार.
बैठो बैठो, पानी देता हूँ.
नहीं, तेरी दुकान बंद कर.
ये कौन लेके जाएगा?
मंडळी, निशांकचा अजून एक पराक्रम तुम्हाला बघायचा आहे. दिसतंय, टन्नू आलाय टन्नू. असला जोरात तो माझ्या डोक्यावरती पडला, अजून माझं डोकं भिन्न आहे. आणि हे एवढा टन्नू आलाय. थोडा आता बर्फ लावलाय, शेकलाय मी त्यांनी, सो कमी आलंय थोडंसं. असं सुचलं होतं. हे. असा पराक्रमी आहे पोरग. काय आहे रे बुबू आलंय? कसं बसलंय बुबू? कसं बसलंय? असं असं बसतंय बुबू. अगं बाई, लागलं.
बुबूला पण दाखवला ना.
सकाळी आमचं पिल्लू बघा कशात बसले. हे दिसते पिल्लू, हे हिरो हिरो हिरो. हाय हाय, कुठे बसला तू? <laughs> केळी बाहेर काढलीत आणि पिल्लू बघा कशात बसले. <laughs> अव्वा, कशात तू बसला? आ चोर आला चोर. बू पडाय होईल. चोर आला चोर चोर. हे काय? इथे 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 हे ठेवू? हा, ठेवते. हा, शाबाश. दीदी दीदी कुठे गेली दीदी? तिकडे काय करायला? बाबा घेऊन गेले. ओके. तू चहा पिलास? पोहे खाल्लास? कसे होते पोहे? यम्मी.
Yummy. What is your name? What is your name? Nishank. Coco Nishank. Coco. Okay, bye.
Bye.
कसं बाय करायचं?
Bye. Da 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 da
झाली चपाती? बघू, दाखव चपाती. अय्या, तुटली ती. गोळा कर, गोळा, गोला कर, गोला कर.
अजून नाही, अजून नाही झाले ते. चला चला, थांबा थांबा.
हे ये.
चला.
या बास्केटमधली सगळी खेळणी इकडे अशी पसरून देऊन असं कोपऱ्यात बसून खेळायला आम्हाला खूप आवडतं, नाही का? आवडते ना? होय. बुबू, बुबू कोणाचा आहे? आईचा आहे. निशांक कोणाचा आहे? निशांक दीदीचा. होय. निशांकला कोण आवडतं? बाबा. आणि आई? आई ते आहे. आई आवडत नाही? आई आवडत नाही? आई ते आहे, पण आवडते की नाही आई? नाही ना? मी नाही आवडत तुला? नाही. नमस्कार मंडळी, आदल्यामधल्या वेळेत मी काय करते हे तुमच्याशी शेअर करते. आता हे तुम्हाला इकडे हे कपाट दिसते, हे एकच कपाट आहे आमच्याकडे ज्यामध्ये आम्ही कपडे स्टोअर करू शकतो आणि चौघांचे कपडे हे एका कपाटामध्ये होत नाहीत, बसत नाहीत, तरी पण मला ते ॲडजस्ट करावे लागतात. मग मी काय करते, ज्या ज्या वेळेला निशांगला कपडे तोकडे व्हायला लागतात, कारण त्याची उंची वाढते, निधीची उंची वाढते, त्यामुळे त्यांना कपडे यायची नाहीशी झाली किंवा कमी व्हायला लागली, तोकडी व्हायला लागली की मी ते डिस्कार्ड करते. आता मी बरेच दिवस झालं ते काम केलेलं नाही आहे. सो मला हे कपाट जे आहे ते रिऑर्गनाईज करायचं आहे. किती ठेवलं तरी मुलांचे कपडे अस्ताव्यस्त होतातच होतात. हा टेबल तरी मी किती क्लीन केला तर त्याच्यावर ते वस्तू येतातच येतात. रोज ठेवायचा प्रयत्न करते पण ते थोडंसं होतं. हे जर कपाटावर निधीने चिकटवलं होतं त्यामध्ये झाले. इकडे मी वरच्या खणामध्ये माझी साड्या ठेवते ज्या कधीतरी मला यूजला येतील अशा. हे निशांकचा कप्पा आहे, कशा झाला आहे बघा. आणि हे निधीचं आहे. निधीने आता कपडे घेताना तिची सगळी अशी सांडली. हा निधीचा कप्पा आहे. आणि इकडे आहे हे कपाट आमचं ऑर्गनाईज आहे सोडा. ॲक्च्युली हे इकडे वरती आहे, इथे माझे ड्रेस वगैरे आहेत जे मी बाहेर वगैरे यूज घालते ते. हे आहोंचे कपडे आहे जे ऑफिसला वेअरला असतात, ज्या इस्त्री वगैरे केलेले असतात ते. हे त्यांचं अस्ताव्यस्त झाले कारण ह्या घड्या घालून ठेवलेलं नाही आहे, धुतलेली कपडे येतात इथे. आणि गाऊन वगैरे इथे ठेवले मी माझं.
गाऊन वगैरे मी इथे ठेवले माझं आणि म्हणजे सगळे जे काय डेली यूजचे कपडे तिथेही बाहेर जाताना घालायचे आहेत. साड्या माझ्या इथे आहेत. हे माझं कपाट रिऑर्गनाईज करायचं आहे. तर खूप दिवस झालं मी ते ऑर्गनाईज केलं नाही आहे. निधी शाळेला जाण्यासाठी तयार झाले आणि मी याला बाथरूममध्ये नेऊन उभा केला होता सू कर म्हणून, तिथे नाही केले आणि आता इथे कोपऱ्यात जाऊन सू केली आहे. इतका आगाव झालाय ना पोरगा, सतवतो नुसता मला. मंडळी, आमच्याकडे वेद आलाय आणि निधी आणि वेद खेळत आहेत. निधी आणि वेद सगळं ही खेळणी जे आहेत ते भरत आहेत, पण हे माझं कार्टून बघा काय करतंय. का फेकतोय ते सगळी खेळणी? भर ना, भरा त्याच्यात, भरा त्याच्यात, भरलं तर मी चॉकलेट देणार. हा असं फेकायचं वय. राहतील का ती जिवंत खेळणी? तर इकडे मी मस्त असे हे पोटॅटो चीज आणि शॉर्ट्स तळते खास वेदसाठी. म्हटलं चला तो आलाय तर त्याच्यासाठी काहीतरी खाऊ देऊया. आणि आत्ता अशा वेळेला आलाय की ह्या वेळेला दुसरं काहीच खाऊ बनवू नाही शकत. तर 7, 7:15, 7 वाजता आलेला, त्यामुळे आता 8 वाजलेत आणि आहो पण आलेत. सो म्हटलं चला मस्तपैकी आता हे पोटॅटो चिप्स तळूया, जेवण होईपर्यंत वेळ आहे आणि हे त्यांना देऊया. तर नमस्कार मंडळी, आज आहे नेक्स्ट डे. काल आमच्याकडे वेद आला होता, तुम्ही बघितलं असेल मागच्या व्हिडिओमध्ये. तर काल वेद आला होता संध्याकाळी, त्याला त्याचे मम्मी पप्पा घ्यायला आले पण त्याला जायचं नव्हतं. सो तो रात्री जेवून निघाला. सो आणि आता बघा निशांत रोज ह्या टायमिंगला, म्हणजे तिची दिदी ज्या वेळेला येते त्यावेळेला तो तिथे जाऊन उभा राहतो, खाली दिदीला आवाज देत राहतो. रोजचं त्याचं ठरलेलं काम आहे, रोज त्याला कळतं बरोबर आता दिदी येणार आहे. सो गार्डनमध्ये जातो, म्हणजे गॅलरीत जातो आणि खाली आवाज देत राहतो. सध्या मी त्याला खाली न्यायचं टाळते, कारण तो ना ते जे स्लायडिंग आहेत त्याच्यावरतीच नुसता धावतो धावतो धावतो, इतका धावतो. आणि आजकाल त्याला माहिती आहे तुम्हाला, त्याला क्लब फूट आहे. सो त्याच्या पायाची जरा मला काळजी घ्यावी लागते, थोडंसं पाय असं हे करतोय म्हणून मग मी काळजी घेते. आणि मी आता व्लॉग स्टार्ट केले कारण आज वेदच्या मम्मीने आम्हाला पिझ्झा पाठवला आहे. ॲक्च्युली त्या पिझ्झाच्या ऑर्डर घेतात आणि त्यांनी पिझ्झा बनवला होता. सो आमच्यासाठी त्यांनी पार्सल पाठवला आहे. निधी आले, खाली निधी आली होती त्या याच्या टायमिंगला डॉक्टर काका आले होते, म्हणजे वेदचे पप्पा आले होते आणि त्यांनी निधीकडे आता तो पिझ्झा दिला आहे, तो आपण बघूया. ती दिदी आली आणि हा पिझ्झा आला.
कोण आलं? केकी नाही बाबू, पिझ्झा पिझ्झा. ए ए ये लवकर, पिझ्झा खायचा आहे. चला हात पाय धुवा या.
लवकर आली का तू?
नाही.
मग इकडे ऊन कसं कधीच नसतं.
दरवाजा उघडा आहे ना अजून. हे बघा, पिझ्झाचं त्यांनी प्रॉपर प्रॉपर पिझ्झा करतायत, प्रॉपर पिझ्झा. होय की नाही?
आई इकडे आल्यावर खाऊया ना सगळे.
या, जा ना तू हात पाय धुवून.
मग तोपर्यंत थांब ना, एक साथ खाऊया.
नाही, मस्त आहे ना? यम्मी आहे ना?
आई दोन पीस मला. आई दोन पीस मला.
तू आधी जाऊन ये, मग बघूया. खाऊन बघ, खाऊन बघ. नको.
ती मग म्हणजे ती मग म्हणजे डोळ्यात.
मस्त. आज खूप दिवसानंतर पिझ्झा खाते. मस्त. जनरली आपण जे बाहेर जे पिझ्झा बघतो त्याच्यावरती काहीच नसतं, म्हणजे ब्रँडेड सध्या जे काही ब्रँड आहे चालू मार्केटमध्ये पिझ्झाच्या नावावर, ते काहीच नसतं त्यांच्या, म्हणजे फक्त पीठ पीठ खाल्ल्यासारखं लागतं. पण यांनी जे काही पिझ्झा बनवला आहे त्यावरती त्याचं जे कोटिंग आहे किंवा जो सॉस आहे तो मस्त प्रॉपर आहे, चीज पण प्रॉपर आहे. यम्मी.